नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे सामाजिक सलोखा क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. नवापूर संघ विजयी तर अक्कलकुवा संघ उपविजयी. स्पर्धेत एकूण आठ संघांचा सहभाग. नागरिकांनी सामाजिक सलोखा जपण्याच्या उद्देशाने नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील विविध तालुक्यातील स्पर्धकांसाठी जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धा जिल्हा पोलीस कवायत मैदान, नंदुरबार येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2025 दरम्यान पार पडली. सदर स्पर्धेमध्ये एकूण आठ संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय संघ, पोलीस मुख्यालय संघ, नंदुरबार शहर संघ, शहादा शहर संघ, नवापूर संघ, अक्कलकुवा संघ, धडगाव संघ, तळोदा संघ यांनी सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेचे दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. यावेळी वर नमूद संघांनी आपापल्या संघांना जिंकण्यासाठी आपल्या उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन दाखवले. दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी अक्कलकुवा व नवापूर संघात अंतिम सामना खेळला गेला. त्यामध्ये अटीतटीच्या सामन्यात नवापूर संघाने अक्कलकुवा संघावर विजय प्राप्त करत क्रिकेट चषकावर आपले नाव कोरले, तर अक्कलकुवा संघ उपविजेता ठरला. सदर स्पर्धेत मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरला तो नवापूर संघाच्या डॅनियल गावित, तर मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार हा शशिकांत पवार यांना मिळाला. स्पर्धेत आपले उत्कृष्ट गोलंदाजीचे आधारे हॅट्रिक घेणाऱ्या अक्कलकुवा संघाच्या पिंटू मकरानी यास सन्मानित करण्यात आले. स्पर्धेत पंच म्हणून काम करणारे राकेश वसावे, सुनील मोरे, हरसिंग पावरा, योगेश सोनवणे, ईश्वर गावित तसेच स्पर्धेवेळी समालोचन करणारे आनंदा मराठे व प्रदीप डोडझाके यांना देखील यावेळी सन्मानित करण्यात आले. स्पर्धेतील विजेता नवापूर संघास रोख 12,000 रुपये तर उपविजेता अक्कलकुवा संघास रोख 8,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. सदर स्पर्धा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस वेलफेअर पोलीस निरीक्षक विवेक पाटील, वाचक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेड व इतर पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या सहकार्याने पार पडला. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.